सोलापूरच्या एसटी स्टँड मधील रेस्ट रूम मध्ये वादाचा प्रकार घडला असून एकाला मारहाण करून त्याच्या अंगावर मटणाची उकळती भाजी फेकून जखमी केल्याने संबंधित इसमाविरोधात फौजदार जावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे पंचवीस एप्रिल रोजी रात्री ही घटना घडली होती त्याचा गुन्हा तीन मे रोजी दाखल झाला कुंदन विजय डांगे राहणार गोलेगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पिराजी बाबुराव गीते व एक्केचाळीस राहणार कासुर्डी खेडेवाडे तालुका भोर जिल्हा पुणे यांनी फिर्याद दिली आहे पंचवीस एप्रिल रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास सोलापूर येथील रेस्टरूम मध्ये जेवण करण्यासाठी फिर्यादी आणि सहकारी बसले असताना बाहेरून आला यावेळी फिर्यादी कुठे गेला होता अशी विचारणा केली असता तू तू कोण मला विचारणारा काही माझा मालक आहेस का असे तो म्हणाला फिर्यादी त्यास समजावून सांगत असताना तू माझ्या बापापर्यंत जातोस का असे म्हणून शिविगाळ केली तसेच फिर्यादी खाली बसले असता आरोपिताने दोन्ही हाताने फिर्यादीच्या दोन्ही कानांवर जोरात चापट मारली आज मटणाची भाजी कशी खातो ते बघतो असे म्हणून रुमालाने भाजीचे भांडे फिर्यादीच्या दिशेने टाकताना फिर्यादीच्या उजव्या हाताने बचाव करताना गरम भाजी फिर्यादीच्या उजव्या हातावर छातीवर आणि पाठीवर भाजून गंभीर जखमी केले तपास फौजदार पाटोळी करत आहेत